कारंजा मूर्तिजापूर मार्गावर सुमारे 250 एकर जमिनीवर स्वर्गीय प्रकाश डहाके यांनी निसर्ग पर्यटन केंद्राची निर्मिती केली होती. हे निसर्ग पर्यटन आज कारंजाची शान वाढवत उभे आहे. सद्यस्थितीत या निसर्ग पर्यटन केंद्राचे नाव स्वर्गीय प्रकाशदादा डहाके निसर्ग पर्यटन केंद्र असे करण्यात आले आहे. निसर्ग पर्यटन केंद्रामध्ये अनेक प्रकारच्या दुर्मिळ जातीचे वृक्ष असून अंदाजे 4 किलोमीटर पायी भ्रमंतीचा ट्रॅक सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. सुंदर बाल उद्यान तयार केलेले आहे. काही काळापूर्वी कारंजा वन परिक्षेत्र अधिकारी म्हणून रुजू झालेले अमित शिंदे यांनी स्वर्गीय प्रकाशदादा डहाके निसर्ग पर्यटन केंद्रामध्ये नवीन नवीन उपक्रम राबविण्यास सुरुवात केली आहे. यातीलच एक भाग म्हणजे निसर्ग पर्यटन केंद्रामध्ये भ्रमंतीसाठी ई वाहनाचे उद्घाटन करण्यात आले. या वाहनामध्ये मोठी माणसे आणि लहान बच्चा पार्टीसाठी संपूर्ण निसर्ग केंद्रात भ्रमंती करण्यासाठी अतिशय कमी दरामध्ये सुविधा करण्यात आलेली आहे. या ई वाहनाचे उद्घाटन सुद्धा करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी वन परिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे, वनपाल किशोर सरनाईक, वनरक्षक देवरे, व्यवस्थापन समिती कारंजाच्या अध्यक्षा नीतू मोहोळ, वन समितीचे सदस्य प्रशांत ठाकरे, योगेश ठाकरे, राजीव मोरे, गणेश राऊत, गोली पुरोहित, राहुल मोहोळ आणि इतर सदस्यगण उपस्थित होते. तसेच लवकरच सायकल ट्रॅकचे काम सुद्धा प्रगतीपथावर असल्याचे अमित शिंदे यांनी सांगितले आहे. हा सायकल ट्रॅक सुमारे 3 किलोमीटरचा असणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. हे निसर्ग वन पर्यटन केंद्राच्या रूपाने कारंजातीलच नव्हे तर संपूर्ण वाशिम जिल्ह्यातील नागरिकांना प्रेक्षणीय स्थळ मिळालेले आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.